वळसे पाटील आणि देवदत्त निकम अशी लढत होण्याची शक्यता आहे. बदल होईल असं वाटतंय?
नाही, आता कसं आहे, मतदारांच्या हातामध्ये असतं सगळं. आपण म्हणून नाही नव्हते, ज्यावेळेला इलेक्शन होईल त्यावेळेला समजेल लोकांना बी.
तुमच्या मनातला आमदार कोण?
नाही ना, आमच्या मनातला आमदार आतापर्यंत आहे तोच राहणार आहे आमच्याकडं.
वळसे पाटील.
हो हो, ठीक आहे.
बरं बरं बरं.
शेवटी लोकमतावर आहे. लोक जसं मतदान करतील त्या पद्धतीनेच आमदार येतील. परंतु गेले अनेक वर्ष दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी या परिसरात भरपूर कामं केलेली आहेत. ते सगळ्या समाजालाही कल्पना आहे आणि म्हणून तेच यावेळेस देखील आमदार म्हणून येतील अशी लोकांना आशा वाटते.
सध्या वळसे पाटलांची या पश्चिम पट्ट्यामध्ये बहुतेक कामं चांगल्यापैकी. हां.
म्हणजे तुमचे आमदार वळसे पाटील.
वळसे पाटीलच.
ठीक. तर तुम्ही काय सांगाल?
माझ्या मताने तर तेच येणार नक्की, कारण की त्यांचं पश्चिम पट्ट्यामध्ये कारभार काम चांगलं आहे. हो.
तुम्हाला काय सांगायचं?
आहे तेच गेले गेले 35 वर्षामध्ये जे नामदार साहेबांकडनं जे काम झालेले आहे, त्याच्यामुळं ह्यावेळेस बदल होण्याचा काही प्रश्न नाही. ठीक आहे, लोकसभेला काही वर बऱ्याच वर खाली झालं असेल, पण ते ह्यावेळेस विधानसभेला तसं चित्र नसणार आहे. नामदार दिलीप पाटीलच हेच येणार.